आम्ही आलो आता पीपल्स कॉलेजला एक्झामची फी भरायला. डॉक्यु डॉक्युमेंट काही आमचे डॉक्युमेंट आहेत. आता आमची फी भरायची आहे, पण हे कॉलेजवाले आमचं डोकं खाय येतं. सगळ्या खिडक्या बंद करून ठेवल्यात आणि आम्हाला इथं वेट करा. कॉलेजला आलो आमच्या आणि सागर लेक्चर करायचं सोडून साहेब बाहेर येऊन ताशा वाजवायला. गाणं म्हण भैया, कसं राहिला तू याच्या. आता आम्ही रिटर्न आलो कॉलेजमध्ये, कारण की ते खिडकीवर आले की नाही आता बघायसाठी. हे पीपल्स कॉलेज आहे माझं. ते खिडक्या ओपन झाल्यात की नाही ते बघायचं होतं. सागर कदरून इथं बसलाय. ही कॅन्टीन आहे कॉलेजची. हे पुरं कार्यालय का ऑफिस काम, इथंच आमचं काम आहे मेन. पण आता आपली तिसरी चक्कर आहे आता कॉलेजमध्ये. आता घेऊन आलो आपण असे पैसे, पूर्ण फी भरायची एक्झामची. हे आपलं आयडेंटिटी कार्ड आहे आणि पैसे आहेत आपले. हे पैसे घेऊन आलो कॉलेजमध्ये. आता द्यायची एक्झामची फी. झालं आपलं आता कॉलेजचं काम. वरी आले, धन्यवाद. एक्झाम फी पण भरली आणि बोनाफाईड पण घेतलं सहज. कॉलेजचं आपलं शिष्यवृत्ती फॉर्म भरायसाठी लागत होतं. चला आता आपण जाऊ घरी. लय वेळ झाला इथं परेशान करून टाकलं यानं.